नमस्कार मंडळी, मी तुम्हाला ज्वारीच्या पापड्याची भेळ बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला फॉलो करा, सबस्क्राईब करा. पापड्याची भेळ बनवण्यासाठी ज्वारीच्या पापड्या, तेल, मीठ, चटणी, टमाटर, कोथिंबीर, कांदा, लिंबू एवढं साहित्य घेतलंय. आता पापड्या तळण्यासाठी कढई चुलीवर ठेवून घेते. कढईत तेल टाकून घेते. तेल आपल्याला चांगलं तापून द्यायचंय. तेल चांगलं तापल्यावरच आपल्याला भाताड्या तळून घ्यायच्या. आता तेल तापलंय, पापड्या तळून घेते. किती मस्त ज्वारीच्याच पापड्यात पण किती मस्त फुगत येत आहे. हो का ज्वारीच्याच पापड्यात पण फुगत्यात बी लय चांगल्या आणि ह्या का किती पांढऱ्या शेपत उठत्यात बघा. पापड्या तळून झाल्यात आता. आता कांदा, टमाटर ही कापून घेते, कोथिंबीर. आपल्याला कांदा असा बारीक कापून घ्यायचा बघा.
आता कोथिंबीर पण बारीक कापून घेते. आता एक टमाटर कापून घेते. टमाटर पण आपल्याला बारीकच कापून घ्यायचे. आता लिंबू कापते. आता लिंबू ह्याच्यातच पिळून घेते. आता ह्याच्यात थोडी चटणी टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि आपल्याला ही हलवून घ्यायचं सगळं मिक्स करून. आता चटणी मीठ आपल्याला ह्या कांद्यात आणि ह्याच्यातच का टाकायचं, म्हणजे टमाट्याला कांद्याला सगळ्याला ही लागतं म्हणून ह्याच्यात टाकून घ्यायचं आपल्याला. आता पापड्याचा बारीक भुगा करून घ्यायचा आपल्याला. मस्त खुसखुशीत येत आहे बघा पापड्या बी झाल्या काय.
आता हे पापड्या आपल्या बारीक करून झाल्या. आता हे टमाटर, कांदा कापलेला, कोथिंबीर सगळं मिक्स करून घेऊ आपण ह्याच्यात. सगळं असं सगळं हलवून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पापड्याला लागतंय. हे बघा किती मस्त भेळ झाली बघा आता पापड्याची. ही झाली आपली ज्वारीच्या पापड्याची भेळ. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.